नमस्कार मैत्रिणींनो, Priyanka Collection आपलं स्वागत आहे. सो आजच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खूप सुंदर असे लॉंग मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्र, मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र. तुम्ही कस्टमाइजसुद्धा करून घेऊ शकता मंगळसूत्र विथ वाटी आणि पेंडंट. सो लगेच आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. त्याआधी मी बुकिंग नंबर सांगते. बुकिंग नंबर हा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असेल. बुकिंग नंबर आहे 8308675775. यावर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे, त्यावर तुम्हाला सगळी डिटेल्स सांगितली जाईल. आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आता सगळ्यात पहिलं आपण चालू करूया वाटी मंगळसूत्रापासून. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं फॅन्सी वाटीचं मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र, ज्याला सुंदर अशी डिझाईनची वरती चेन दिलेली आहे. पूर्ण मायक्रोप्लेटेड हेवी पॉलिशचं असं हे मंगळसूत्र आहे. ठीक आहे, त्याला खूप सुंदर अशा वाट्या दिलेल्या आहेत. जर तुम्हाला हे मंगळसूत्र आवडलं तर त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. याची प्राइस असणार आहे 520 रुपये. मायक्रोप्लेटेड हेवी क्वालिटीचं हे मंगळसूत्र असणार आहे. आवडलं स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्यानंतर जे मी मंगळसूत्र दाखवणार आहे दुसरं एक अजून एक, त्यामध्ये वाटीची डिझाईन आणि चेनची डिझाईन चेंज होते. हे पाहू शकता तुम्ही आपलं ट्रेडिशनल वाटीचं मंगळसूत्र, मायक्रोप्लेटेड वाट्या असणार आहेत आणि त्याला खूप सुंदर अशी फिनिशिंग दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे पूर्ण चेनची डिझाईन चेंज होते. इथे चेनला साखळ्या येतात, काळे मणी, पुन्हा इथे सुंदर अशी डिझाईन, पुन्हा साखळ्या आणि काळे मणी, आणि इथे जिथे वेअर करतो तिथे काळे मणी. त्यामुळे हे मंगळसूत्र वेअर केल्यावर किंवा घामाने खराब होण्याचे चान्सेस नसतात. मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र असल्यामुळे खूप सुंदर दिसतात. प्राइस आहे जस्ट ह्याची सुद्धा 520 रुपये. याचमध्ये जर तुम्हाला सेम पॅटर्नमध्ये म्हणजे चैनीची डिझाईन वेगळी बट पेंडंटमध्ये हवं असेल, कोणाला वाटी नको हवं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं हे मंगळसूत्र, ज्याला खूप छान असे मायक्रोचं पेंडंट लावलेलं आहे. त्यानंतर त्याची जी चेनची डिझाईन आहे ती थोडीशी चेंज होते. इथे तुम्ही बघू शकता गोल मणी, स्क्वेअर मणी, पुन्हा इथे चेन आहे, काळे मणी, पूर्ण याची चेनची डिझाईन चेंज होते. त्यानंतरच तुम्हाला सोबतच त्याच्या हे खूप सुंदर असे इयरिंग मिळतात. प्राइस असणार आहे 530 रुपये फक्त, 530 रुपये फक्त. त्याच नंतर त्यामध्ये अजून एक सुंदर ऑप्शन आहे, ज्यांना कोणाला चंद्रकोरीचा पॅटर्न हवं असेल, चंद्रकोरीमध्ये सुंदरसा पेंडंट हवं असेल, चंद्रकोरीचा पेंडंट ज्याला मध्ये तुम्हाला पिंक कलरचा डायमंड दिलेला आहे. त्यानंतर इथे खूप सुंदर अशी डिझाईन साखळी चेन आहे. खूप सुंदर असं हे मंगळसूत्र चंद्रकोरीच्या पेंडंटवर जातं. सोबतच तुम्हाला त्याच्या खूप सुंदर असे इयरिंग्ज मिळतात. प्राइस असणार आहे या सुंदर मंगळसूत्राची फक्त आणि फक्त 550 रुपये. ज्यांना कोणाला हे मंगळसूत्र आवडलं असेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे.
हे मंगळसूत्र वेअर केल्यावर साधारण असं दिसतं. खूप सुंदर असं हे मंगळसूत्र आहे. तुम्ही पाहू शकता 36 इंच उंची असलेलं हे गोड मंगळसूत्र विथ इयरिंग येणार आहे. प्राइस राहणार आहे 550 रुपये. हे त्याचे कानातले आहेत. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्याचमध्ये अजून एक खूप सुंदर असं मंगळसूत्र अवेलेबल आहे. ज्यांना राऊंड पेंडंट आवडत असेल ना, राऊंड पेंडंट पॉलिश पेंडंटची खूप सुंदर येणार, मायक्रोमध्ये जाणार. त्याला खाली लटकनला गोल्डन मनी, त्यानंतर इथे पूर्ण तुम्हाला गोल मनी, इथे तुम्हाला चेन पॅटर्नमध्ये मिळणार आहे. 3 चेन आहे त्याला. इथे वरती डिझाईन थोडी चेंज होते आहे. त्यानंतर पुन्हा इथे चेन, काळे मणी आणि जिथे आपण वेअर करतो तिथे हे सुंदर असे काळे मणी. सो हे सुद्धा मंगळसूत्र तुम्हाला जर कोणाला आवडलं तर नक्की घेऊ शकता. प्राइस सेम असणार आहे 550 रुपये. त्यानंतर सोबत त्याच्या हे इयरिंग येणार आहे, सोबत त्याच्या हे इयरिंग येणार. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. त्यासोबतच तुम्हाला एक युनिक डिझाईनचं पट्टी मंगळसूत्र मी दाखवते. नवीन डिझाईनमध्ये आलेलं हे मायक्रोचं अगदी सोन्यासारखं दिसणारं हे पट्टी मंगळसूत्र तुम्ही पाहू शकता. याची डिझाईन किती सुरेख आहे. खूप सुंदर असं घडणावळीचं मंगळसूत्र आहे. जिथे गोल्डन कलरचे मणी, त्यानंतर काळ्या कलरचे मणी आणि बाजूने तुम्हाला हा पूर्ण जे आहे ते पट्ट्या मिळत आहेत दोन्ही साईडने. असं हे खूप सुंदर मंगळसूत्र. त्याच्यासोबतच जिथे आपण वेअर करतो तिथे काळ्या मण्यांची 4 लाईनची चेन आहे. ठीक आहे, त्यामुळे कुठेही हे मंगळसूत्र घामाने वगैरे खराब होण्याचे चान्सेस नाही आहे. मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र आहे, नवीन डिझाईनचं मंगळसूत्र आहे. जर हे तुम्हाला आवडलं तर नक्की स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचं आहे. मंगळसूत्राचे प्राइस राहणार आहे 480 रुपये फक्त. सो कोणीही हे मिस करायचं नाहीये. जर आवडलं, नवीन डिझाईन आहे, पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. त्यानंतर अजून ऑडी मंगळसूत्रामध्ये एक डिझाईन आलेली आहे. ऑडी मंगळसूत्र आहे खूप सुंदर असं, त्यामध्ये आपण छान असं पेंडंट लावलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असं पेंडंट लावलेलं आहे मायक्रोचं. त्यासोबतच तुम्हाला ही ऑडीच्या मंगळसूत्राची इथले डिझाईन मिळते. इथे तुम्हाला मस्त असा पॅटर्न मिळतोय काळे मणी आणि गोल्डन मणीचा. पुन्हा काळे मणी, इथे पूर्ण अशी डिझाईन, पुन्हा इथे सेम तुम्हाला डिझाईन मिळते आहे. त्यानंतर हे जे मंगळसूत्र आहे तुम्ही पाहत आहात, याचे कानातले खूप सुंदर दिले आहेत. सेम असे मस्त मोठे स्टड दिलेले आहेत. मायक्रोप्लेटेड हे मंगळसूत्र आहे. याची प्राइस असणार आहे 620 रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. 620 रुपये फक्त. त्यानंतर जर तुम्हाला असं काही मंगळसूत्र हवं असेल जे फॅन्सी पण दिसत आहे आणि त्याला डायमंडचे सुद्धा डिझाईन असेल, सो असं मंगळसूत्र जर तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यासाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे. हे मंगळसूत्र खूप रिस्टॉक केलेलं, म्हणजे लास्ट व्हिडिओ जो आपण पोस्ट केलेला त्यामध्ये खूप जणांचे कमेंट आहेत ह्याच्यासाठी. त्या टायमाला ही वाटी प्लेन होती, आता इथे काळी म्हणजे काळ्या कलरचे डायमंड दिलेले आहेत. आणि अजून एक व्हरायटी आहे ह्यामध्ये.
त्यामध्ये हे पिंक आणि ब्लॅक असे दोन ऑप्शन दिलेले आहेत डायमंडचे. लास्ट टाइम प्लेन वाटी आलेली, आता फक्त एवढा फरक आहे. बाकी मंगळसूत्राला नेहा चेन आणि एकदम सुरेख सुंदर असं हे मंगळसूत्र, सेम मंगळसूत्र आहे. बाकी लास्ट टाइम बरेच जणांना नाही सांगितलं गेलं, हे त्यानंतर आत्ता रिस्टॉक झाले, जवळजवळ महिन्यानंतर रिस्टॉक झालेलं आहे. सो हे मंगळसूत्र जर कोणाला आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. मंगळसूत्र खूप सुंदर दिसतं. मंगळसूत्र वेअर केल्यावर असं दिसतं. खूप सुंदर असं हे मंगळसूत्र आहे. दोन वाट्यांचे कलर ऑप्शन अवेलेबल आहे. जो मी वेअर केलाय तो ब्लॅक आहे आणि अजून एक मी दाखवला तो पिंक आहे. फक्त मिडलला जे स्टोन दिसतात ते चेंज होतात, बाकी पूर्ण व्हाईट डायमंडमध्ये रोज गोल्डची वाटी, त्यानंतर नेहा चेन असणार आहे. मंगळसूत्राचे प्राइस आहे फक्त आणि फक्त 380 रुपये. जर कोणाला असं काही फ्युजन आवडतं डायमंड आणि गोल्डचं, सो तुम्ही घेऊ शकता. प्राइस राहणार आहे फक्त 380 रुपये. त्यानंतर त्यामध्ये हे थोडीशी जाडसर चेन होते नेहा चेन, त्यामध्ये अजून नाजूकमध्ये तुम्हाला हवं असेल तर नाजूकमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल रोज गोल्डच्या पेंडंटवर खूप हेवी असे डायमंड येत आहेत, तुम्ही पाहू शकता किती सुंदर चमकतात. त्याला सेम अशी नाजूकशी चेन लावलेली आहे, नाजूकशी चेन असलेले छोटेसे काळे मणी असलेले हे नाजूक मंगळसूत्र. प्राइस या मंगळसूत्राची उंची असणारे 36 इंच आणि प्राइस असणारे फक्त आणि फक्त 290 रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. 290 रुपये फक्त. आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. 290 रुपये फक्त. त्यानंतर मोतीमध्ये पॅटर्न दाखवते. खूप सुंदर असे मोतीचे पॅटर्न दाखवते तुम्हाला. हे पहा, हे मोतीचं पेंडंट आणि मोतीची राईस पर्लची चेन असलेली ही सुंदर अशी मंगळसूत्राची चेन तुम्ही पाहू शकताय, जवळून बघून घ्या. खूप सुंदर असे याला स्क्वेअरमध्ये डायमंड, सॉरी स्क्वेअरमध्ये मोती लावले आहेत, बाजूने डायमंड लावलेले आहेत. इथे पूर्ण तुम्हाला पुन्हा डायमंड आणि खाली लटकनला मोती, यासोबतच त्याचे इयरिंग्स येतात, ते काहीसे असे आहेत. ठीक आहे, त्याला जी चेन लावलेली आहे ती तुम्ही पाहू शकताय. काळे मणी, त्यानंतर क्रिस्टल मोती, काळे मणी, क्रिस्टल मोती, त्यानंतर पुन्हा काळे मणी, क्रिस्टल मोती, राईस पर्ल, पुन्हा क्रिस्टल आहे, काळे मणी मोती, असं खूप सुंदर फ्युजन केलेलं आहे ह्या मंगळसूत्राचं. ठीक आहे, त्याच्यासोबतच तुम्हाला येणार आहेत खूप सुंदर असे इयरिंग. प्राइस असणार आहे या मंगळसूत्राची फक्त आणि फक्त 390 रुपये. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचंय, व्हॉट्सअप करायचंय. ह्याच पॅटर्नला म्हणजे चेन पॅटर्नला एक दुसरा पण पेंडंट लावलेला आहे. जर तुम्हाला ऑप्शन हवा असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ. त्यामध्येच तुम्हाला सेम चेनमध्ये अजून एक पेंडंटचा ऑप्शन मिळतोय, ज्यामध्ये मिडलला तुम्हाला असं मस्त मोराची डिझाईन, खाली तुम्हाला पूर्ण डायमंड, इथे सुद्धा डायमंड आणि इयरिंग काहीसे असे मिळत आहेत. सेम चेन असणार आहे, त्यासोबतच तुम्हाला सुंदर असा हा पॅटर्न मिळतोय. चेन तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवून घेते, राईस पर्लचीच याला सुद्धा चेन लावलेली आहे. सो जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोणतंही मंगळसूत्र घेऊ शकता, सेम प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 390 रुपये विथ इयरिंग. ही खूप सुंदर अशी मंगळसूत्र अवेलेबल आहे. जर तुम्हाला हे फॅन्सी मोतीचं मंगळसूत्र हवं असेल तर नक्की घ्या. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त 390 रुपये. त्यानंतर मी तुम्हाला यामध्ये अजून एक कॉपरसाठी ऑप्शन दाखवते. कॉपरसाठी ऑप्शन दाखवते. खूप सुंदर असं हे कॉपर मंगळसूत्र, त्याला खूप छान अशी कॉपरची वाटी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला वाटीमध्ये पूर्ण असे मस्त स्टोन्स मिळत आहेत. इथे मरून आणि ग्रीन कलर, खाली लटकनला मोती मिळत आहेत. पूर्ण कॉपरचं ह्याला पेंडंट लावलेलं आहे. त्यानंतरच इथे तुम्हाला सुंदर अशी चेन मिळते ज्यामध्ये क्रिस्टल यूज केलेले आहे. त्यासोबत तुम्हाला याचे इयरिंग सुद्धा मिळणार आहे. प्राइस असणार आहे 380 फक्त. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. 380 रुपये फक्त. ठीक आहे, 380 रुपये फक्त. सो आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी लॉंग मंगळसूत्र दाखवले आहे. शॉर्ट मंगळसूत्रासाठी आणि इयरिंगसाठी मी अजून एक छोटा व्हिडिओ करणार आहे. सो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि तुमची ऑर्डर तुम्ही एकत्र देऊ शकता. बरेच दिवसांनी व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक हार्ट पाठवा आणि व्हॉट्सअप करा, शेअर करा व्हिडिओला. Thank you so much.